नमस्कार, Twishaa's Worldमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी इथे नाश्त्याला ढोकळा बनवला होता, पण थोडंसं मी त्याच्यात व्हेरिएशन केलं आहे. जो ढोकळा आहे तो मी एका भांड्यात किंवा एका प्लेटमध्ये न शिजवता तो मी इडलीच्या भांड्यामध्ये म्हणजे इडली पात्रात शिजवलेला आहे. तर प्रत्येक गृ गृहिणीला नाश्त्याला काय बनवावं हा प्रश्न पडलेला असतो. तर आज मी मी जी पद्धत वापरून ढोकळा बनवला आहे तर आपण आज ती रेसिपी बघूया. मी तुमच्याबरोबर आज इथे शेअर करते. तर मी आपले जे केकचे मेजरमेंटचे कप असतात ते मी इथे वापरलेले आहे आणि त्याच प्रमाणात तुम्ही तो ढोकळा बनवा. इथे मी हा पाव कप घेतलेला आहे, म्हणजे माझ्याकडे जो चमचा आहे, मेजरमेंट कप आहे, तो पाव कप आहे. पाव कपच्या मेजरमेंटप्रमाणे मी घेते, पण म्हणजे एक कप घेते, पण पाव कप असे चार चमचे मी भरून इथे बेसन पीठ घेतलेलं आहे. कारण म्हणजे माझ्याकडे एक कपचा जो मेजरमेंटचा कप होता तो माझा मिसप्लेस झालेला आहे, तर माझ्याकडे पाव कपचा एक आहे, तर ते मी पूर्ण चार भरून घेतलेले आहेत. हे बघा, पाव कप प्रमाणे चार चमचे मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, म्हणजे एक कप पूर्ण मी इथे बेसन पीठ वापरलेलं आहे. आणि ह्याच्या आणि यामध्ये आपण आता पाव कप पाणी घालणार आहोत. हे बघा, मी पाव कपचा जो चमचा आहे तो भरून घेतलेला आहे आणि मी ते पाणी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. ते आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे बेसन पीठ, त्यामध्ये त्याच्या गुठळ्या राहता कामा नये. हे बघा, याप्रमाणे जे बॅटर आपलं आहे ते आपल्याला एकदम स्मूथ बनवून घ्यायचं आहे तुमच्या. हे बघा, उरलेलं जे मी पाणी आहे ते पण ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. म्हणजे टोटल मला इथे पाव कप म्हणजे एकच चमचा, तो पाव कपाचा एक चमचा फक्त पूर्ण पाणी लागलेलं आहे इथे, पाव कप पाणी लागलेलं आहे. म्हणजे बघा, इथे मी अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि आलं मी खिसून घातलेलं आहे. इथे मी पाव चमचा मीठ घातलेला आहे आणि हे आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित.
इथे मी अगदी पाव चमचा साखर घातलेली आहे. साखर घालून पुन्हा आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे जे इडली पात्र आहे त्याला मी तेल लावून घेतलेलं आहे, कारण आता आपण याच्यामध्ये जेव्हा इनो ॲड करू त्यानंतर आपल्याला लगेच त्याच्यामध्ये हे जे मिश्रण आपण बनवलं आहे ते इडली पात्रामध्ये आपल्याला घालायचं. बघा, इथे मी इनो ॲड केलेला आहे, इनो फ्रूट सॉल्ट. त्यावरती आपण एक थोडंसं थेंबर पाणी घालूयात, म्हणजे ते ॲक्टिवेट होईल आणि एकाच एकाच डायरेक्शनमध्ये ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे एकदम हलक्या हाताने. हे आपल्याला पटापट मिक्स करायचं आहे, पण हलक्या हाताने करायचं आहे, जेणेकरून जो जे आपण इनो घातलं ते सगळीकडे व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. नाहीतर मग जेव्हा आपला ढोकळा वाफवतो आपण आणि बाहेर काढतो त्यावेळेस त्याच्यावरती लाल लाल असे डॉट आलेले असतात. बघा, आता मी हे इडली पात्रामध्ये एक एक खा जे साचे आहेत त्याच्यामध्ये ओतून घेते मिश्रण. बघा या प्रकारे. आणि मी गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे इडलीचं, म्हणजे इडली पात्र ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे. तर आता आपण हा जो ट्रे आहे आपला इडली पात्राचा तो त्या भांड्यामध्ये ठेवूया आणि एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, आपल्या इडल्या तयार झाल्यात, म्हणजे ढोकळा इडली आपली तयार झालेली आहे. वाफ येते अजून पण, मी आत्ताच काढल्यात, पण ह्या ज्या काढताना जरासुद्धा कुठेही चिकटल्या नाहीत, एकदम फटकन निघाल्या. तेलामध्ये मोहरी मोहरी चांगली फुलून द्यायची आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे.
इथे मी हिरव्या मिरच्या पण घातलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि हिंग घालून घ्यायचा आहे आपल्याला. ही बघा आपली फोडणी तयार झालेली आहे. यामध्ये मी आता एक पाव वाटी पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला मीठ, साखर आणि अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. एक लक्षात ठेवा, कारण मीठ आणि साखर आपण त्या बॅटरमध्येही घातली होती ढोकळ्याच्या, तर त्याप्रमाणे यामध्येही घालायचे. त्यामध्ये आपण पाव पाव चमचा मीठ आणि साखर घातलेलं, म्हणूनच कमी घातलं होतं. तर या यामध्ये घालताना पण तुम्ही पाव पाव चमचाच घाला, नाहीतर मग ते खूप खारट लागेल. आता ही जी तयार केलेली फोडणी आहे ती व्यवस्थित साखर त्याच्यामध्ये विरघळेपर्यंत आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायची आहे. आता ही जी फोडणी आहे ती आपण आपल्या इडल्यांवरती घालून घेऊया, ढोक ढोकळा इडल्यांवरती. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि खोवलेलं ओलं खोबरं घालून तुम्ही या इडल्या सर्व करा. काय मस्त दिसतात बघा, एकदम जबरदस्त. ही बघा मी एक इडली तुम्हाला तुकडे करून दाखवते, किती मऊ आणि लुसलुशीत सॉफ्ट अशी इडली आपली तयार झाली. अगदी मार्केटमध्ये मिळते तशी ढोकळा इडली, एकदम मऊसूत आपला ढोकळा तयार झालेला आहे. तर अशाच नवीन नवीन आणि सोप्या पद्धतीने होणाऱ्या रेसिपीजसाठी Twishaa's Worldला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात त्या कमेंट करून मला नक्की कळवा. भेटूया अशाच नवीन रेसिपीजबरोबर, अगदी सोप्या पद्धतीने होणाऱ्या रेसिपीजबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.